मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझा KonkanchaManish यूट्यूब चॅनलवर तुमचा खूप खूप स्वागत असा. तर मंडळी, बऱ्याच दिवसांनी हे व्लॉग बनता, कारण आता गणपतीचे 7-8 दिवस काही वेळ नाही होतो, तर 11 दिवसापर्यंत ब्लॉग इले गणपतीचे. तर आता ब्लॉग बनवूक नाही. ह्यो ब्लॉग विशेष कसो, कारण आता तुम्ही पाठी बघताय तर भात वगैरे पिकलेला असा बऱ्याच जणांचा, सगळ्यांचा. तर बघूया आता भात कापूचे <laughs> दिवस इलेले असं, तर म्हटलं बघूया भात वगैरे तुमका दाखवूया आणि संध्याकाळचो व्ह्यू इलो मस्त, तो पण तुमका दाखवते. तर चला, सहजच असो ब्लॉग हा. तर बघू शकता पाठी आमचं हय गोलू पण, गोलू झोपला आहे, तो बघू शकताय. मांजरांची मजा असता, खाऊन पिऊन झोपायचा मस्तपैकी, बाकी काय विशेष नाही काम बीम. आता बघूया तुमका दाखवते. पाठी बघू शकता किती मस्त जबरदस्त भात इलेला. तर हळूहळू आपण तळ्यात जाऊन बघूया किती भात इला, आता तुमका दाखवतोय. हे बघा, 2 दिवस पाऊस पडलो, वारो इलो, तर सगळा भात वाकडा तिकडे पडलेला. बघू शकताय तुम्ही कसा झाला आता भाताक पण मस्तपैकी. हे बघा, पिकत दिलेला आणि बऱ्याच जणांचा पिकला, कारण ते मे महिन्याच्या लास्ट एंडिंगाक त्यांच्याने पेरलेला, ह्या पण तेव्हाच पेरलेला होता. तर चला तुमका दाखवते.
मी खंय जायन
जाईन थंय आमचो गोलू येता तो. गोलू ये, ये गोलू ये, पटकन ये. खंय जायन थंय येतलो आता गोलू माझ्या बरोबर येतलो. गोलू आणि मी ब्लॉग करत करत तुमका हे बघा पिकलेला भात सगळा दाखवतलो. गोल्या ये, गोल्या ये, ये ये पटकन ये. तो गोलू पण येता पाठसून माझ्याबरोबर. तर बघू शकता 2-3 दिवस पाऊस पडलो तर हय सगळा वाकडा तिकडा पडला भात. हे बघा कसा. आणि भाताची हाईट बघू शकता, बरोबर माझ्या हय काके एवढा, इतकं म्हणजे खांद्या छाती एवढा इतक्या उंचीचा भात आहे हा, बघू शकताय तुम्ही पाठी किती.
मंडळींनो, भाताची
आणि आता जवळपास सगळा पिकलेला असा. आणि पाठीमागे तुमका तळ्याकडे तळ्यात जाऊन थंय दाखवतोय इतक्या भात पिकला, एकदम जबरदस्त व्ह्यू येता. आता वाजले 5 वाजले, थोडी संध्याकाळ झाली ना मस्तपैकी भारी व्ह्यू येता, तो तुमका दाखवतोय मी. पाठी ह्या बघू शकता सगळं. आता हे आता कापूचे दिवस इलेले असत भाताचे, आणि तुमका दाखवतोय आता सातिंगण असा माझ्या पाठीमागे दिसता की तुमका माहीत नाही, मी उलटो मोबाईल घेऊन ब्लॉग करतोय. तो पाठीमागे या तुम्ही सातिंगण, आणि सातिंगण खूप मोठा म्हणजे ह्या असा म्हाव असा. आता मागच्या आठवड्यात मी हय लय बघले तर आता खूप लहान होता, आता त्याच्या 10 पटीन वाढला म्हाव, मधमाशांचा म्हाव म्हणतो. तुमका दाखवते झूम करून, तर चला बघूया. हे बघा सातिंगण असा ह्यो आणि थंय ता म्हाव असा, तर तुमका दिसता नाही, अँगल चेंज करून तुमका दाखयते त्या सायडीक जावन. आणि असा ह्या भात बघा सगळ्यांचा आता जवळजवळ पिवळा असा दिसता, तर पिकत दिला. हे तुम्ही बघताय तर पूर्ण असा पिवळा पिवळा झालेला बघा त्या बस त्या साईडीक बघा. ह्या आता थोडा हिरव्या, मधी मधी पिकाक नाही, वेगवेगळ्या भातांची जाती असतात. तर गोलू तो बघ, गोलू थंयसून चलत चलत येता, कॅमेऱ्यात दिसत काय माहीत नाही, पण ते बघा आता थोडे पिवळा दिसता आणि ह्या सगळ्या हिरव्या, म्हणजे बऱ्यापैकी पिकला. आता जवळपास मी आता तळ्यात इलयच पोचलोय, बघू शकताय तुम्ही. मस्त आहे की वारो आणि किती भारी वाटतं, भारी वातावरण असा हय. आपल्या कोकणात आजूबाजू आपल्या परिसरातच इतकी भारी वातावरण असतात ना, काय सांगतलं मंडळी तुमका. आता बघू शकताय तुम्ही. आता बघा ह्या आता पूर्ण हिरव्या आणि हैसून बघा पूर्ण ह्या पिकला, थोडा पडला त्यामुळे वाटणार ना. आता भात कापूचे दिवस जवळ इलेलेच असत. आता काय म्हणतात तर गावात आमच्या नया केल्याशिवाय भात कापणार नाही, नया झाला काय कापतात, काय काय जण कापतात, आता कोण काय बघत राहणार नाही जास्त. बघू शकता ह्या बघा बऱ्यापैकी पिकला. हे आमचाच असा काकांचीच शेती आहे सगळी, बघू शकता. ते सगळी हडे ह्या अर्धा ताबा थोडे पिवळा दिसता ता पिकला. बऱ्याच लोकांचा हय केलेला तळ्यातला पिकलेला असा. आणि काय हे मस्त आहे की सुंदर व्ह्यू हा, तुम्ही बघू शकता. एन्जॉय करा मंडळी, बाकी काय नाही. बऱ्याच दिवसांनी ब्लॉग येईल तर भरघोस सपोर्ट करा. रायडरकडे जाऊचा असा बघा, कारण आम्ही अपरिचित सिंधुदुर्ग याच्या रील स्पर्धेत भाग घेतलेलो तेव्हा जावक भेटाक नाही माका, त्या म्हणजे त्या ठिकाणी जावक भेटाक नाही, कारण बाबांका डॉक्टरकडे चेकअप करूच्यासाठी गेल्लय, त्यामुळे जावक भेटाक नाही. आता ह्यो प्रकाश माझ्या डोळ्यावर येता, बघूया कसं काय दिसता तो काय माहीत नाही. पण तेव्हा आता रायडरकडे जाऊन तर कलेक्ट करूचा. रायडर गेलो एका देवबागला, कारण थोडं त्याचा कामही होता, त्यासाठी थोडे गेलो, अर्जंट गेलो, माका काही कळवूक नसल्यामुळे, नाही तर मी जाणार असतं. पण तो आता हाणतलो, त्याचा कलेक्ट करून नंतर तुमका एक फोटो मी पोस्ट करून टाकीन यूट्यूबवरती, तर नक्की बघा तुम्ही. तर सन्मान चिन्ह भेटला. तर मी जी रील केलं आहे ते तुम्ही इंस्टाग्रामवरती पण असा माझी, ते जाऊन चेक करा नक्की. बघू शकता सुंदर मस्त की व्ह्यू इलेलो असा. आणि तुमका आता दाखवते म्हणजे तर म्हाव मधमाशांचा पोळा दाखवते. बघू शकताय मंडळी, पाठी पूर्ण पिकलेला असा या भात सगळा. आणि ह्यो सातिंगण, आणि सातिंगणार वरते उंचर थंय म्हाव असा, ता पूर्ण मोठा झालेला असा.
आणि ह्यो सातिंगणाचो व्ह्यू तुमका दाखयतच असते. आता बऱ्यापैकी आपल्या कोकणात असली झाडां थंय रवाक नाही, पण हेचो दिवाळी खूप औषधी झाडा ह्या. दिवाळीक आमी हेची साल खातो आणि आमच्या दिवाळीचा सुरुवात, दिवाळी आमच्या पहिल्या दिवसापासून अशी सुरुवात होता. तुमका दाखयता येता म्हाव हयच खंय तरी आसा त्या सायडीक थंय. थांबा तुमका झूम करून दिसत असा काय माहीत नाही, पण ता बरोबर मी बोट दाखयते त्या ठिकाणी आसा ता म्हाव. हे बघा. तर ह्या सायडीन एवढा नजरेक पडणार ना, दिसणार ना जास्त, बघू शकताय तुम्ही. आता दुसऱ्या बाजून तुमका दाखयतंय अँगल चेंज करून, हयसून तुमका क्लिअर दिसत आसतलं केवढा मोठा म्हाव आसा ता मधमाशांचा पोळा. आम्ही मध काढलो नाही, कारण मी म्हणतोय की त्यांनी कष्ट केला तर आपण कशा खायचा, असं माझा मत आहे, बाकी त्यांचा माका माहीत नाही.
एवढा मोठा हा तो.
तर असा या म्हावा बघू शकता तुम्ही किती डेंजरस आलाय.
त्या मंडळी मधमाशांचा म्हाव असा म्हणजे मधमाशांचा पोळा तर त्या खूप लहान होता, ह्या पाना एवढा होता पहिला छोटासा, आणि आता आता किती मोठा झाला तर तुमका व्हिडिओत दिसत ना एवढी क्लिअरिटी नसल्यामुळे पाठी बघू शकताय, कारण पूर्ण जो सूर्यप्रकाश आहे ना त्याच्या पाठसून येतात, त्यामुळे कॅमेऱ्याक तो कॅप्चर करूक भेटणार ना. बघू शकताय बरोबर मी त्याच्या खालते असे उभो. आणि तो बघा गोलू इलो माझ्या बरोबर फिरता बोल्या नुसतो नॅबीस. काय गेला काय गेला हा म्हणजे मी जाईन थंय. आता ह्यो गोलू येतलो, गोलू ये गोलू ये. बघू शकता तो थोडे एक फेरी मारून येलो मग मी फिरते तसं. आता बरीचशी अशी रानफुलं असत हय फुललेली, ती माका नक्की नाव माहीत नाही, कारण चुकीची माहिती मी देऊ शकणार नाही. कारण आता हे अपरिचित सिंधुदुर्ग जो होतो रील स्पर्धा, तेव्हा पण बरेचसे आता आमच्या मार्कडेश्वरमध्ये मी रील केलेले, त्याची पण एका रीलची ना चुकीची एक पोरग्या होता, तर नाव घेणे ना, त्यांनी चुकीची माहिती दिली आहे इंस्टाग्रामवर. तुमका नंतर सांगेन कोकणचा रायडर त्याच्या डेडिकेट व्हिडिओ नक्की आहेत यूट्यूबवर, कारण चुकीची माहिती देता कामा नये असं तरी माका वाटतं. जा आपणाक माहिती आहे तोपर्यंत सांगायचं, उगाच चुकीचं काय सांगता कामा नये कोणचीही गोष्ट, कारण आपल्या कोकणात असे बऱ्याच सारखे आहेत गोष्टी. तर हे बघा, तर मी जाते थोडे आपण येता होऊ शकताय. बोलू काय चल काय गेला मस्त आहे की ये अडे ये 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 गोलू ये ये. तर ह्यो असा मंडळी आमचो गोलू. हे बघा अशी आता पिवळी पिवळी ह्या दिसता ह्या फुलपाखरू, ह्या फुलपाखरू अशी आता भरपूर फुलपाखरू येतली. हे बघा अजून एक हय असा, कारण असली आहे बघा ही असली असली फुलं असत. ही ही फुलांका ते सुगंध घेवच्यासाठी म्हणजे बसाच्यासाठी असली फुला ही चारी भरपूर चारी अशी फुलं असत. ही आता सगळीकडे फुला फुलली जातली आणि सगळी फुलपाखरं अशी पिवळी पिवळी पिवळ्या रंगाचीच फुलपाखरा हय येतात. आता बघू शकता पाऊस जरी नसलो तरी पण सातिंग वन अजून असा बऱ्यापैकी फुललेलो.
असा काय मस्त व्ह्यू हा. अजून थोडी संध्याकाळ झाली, 6 6:30 वाजले, काही ढग असे जवळजवळ येतो. सूर्य मावळतानाचा जो व्ह्यू हा ना, टाइम लॅप्स मस्त घेऊन मिळतं. चला मंडळी, ह्यो गोलू नाही तर हडे थडे फिरत राहतलो. तर ब्लॉगमध्ये एवढाच, एका आधी खालते सोडतं. ब्लॉग आता जास्त काय मोठं ना, असंच बऱ्याच दिवसांनी करूचं म्हणून केलं, कारण आता भात कापूचे दिवस इले, मनामधला दाखवूया भात पिकला. तर थोड्या दिवसांनी भात कापूचे पण मी असले आहे तर भात कापूचे पण व्हिडिओ तुमका दिसतले माझ्या चॅनलवर. कारण आता आमच्या झारापमध्ये खूप काम आहे, हायवेचा काम सुरू झाला, फिराकच नको असं झाला. तर असोच व्हिडिओ होतो सहज, म्हटलं भात कापतं, भात पिकला तर तुमका दाखवूया, भात कापूचे दिवस इले म्हणून ह्यो सहज व्हिडिओ केलेला आहे ब्लॉग. आणि एक मधमाशांचा पोळा तुमका दाखवचो होता. तर व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ तुमका आवडलो असत तर KonkanchaManish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.